नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय नवीन अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आदित्यने घेतला खूप मोठा निर्णय. आदित्य सर्वांना सांगत असतो की मी अनुष्कासोबत साखरपुडा करायला तयार आहे, त्यामुळे तयारीला लागा. परंतु पारू बोलत असते की आदित्य सरांनी पुढच्या हप्त्यात साखरपुडा करण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे मी का अस्वस्थ आहे? खरं तर मला या गोष्टीचा आनंद व्हायला पाहिजे, परंतु मला अनुष्का मॅडमबद्दल जे समजलं आहे ते नक्की काय असेल की माझाच गैरसमज झालाय. तेव्हाच तिथे प्रिया येते. पारूला बोलत असते की कुठे जातेस? तेव्हा पारू बोलते आदित्य सरांना दूध द्यायला जाते. तेव्हा प्रिया बोलते, पारू मला माहीत आहे तू आदित्य दादा आणि प्रीतमची चांगली मैत्रीण आहे आणि तुला तर माहिती आहे ना आताच दादा आणि आईमध्ये तुझ्यामुळे किती मतभेद निर्माण झाले होते. आता कुठे सर्व चांगलं झालंय आणि आदित्य दादा अनुष्कासोबत साखरपुडा करण्यासाठी तयार झालेत, म्हणून तुझ्यामुळे काहीही अडचण नको यायला आणि तुला आदित्य दादांची एवढी काळजी करण्याची गरज नाहीये, कारण आता त्यांची होणारी बायको अनुष्का आहे त्यांची काळजी करायला. तेव्हा मात्र पारूला खूप वाईट वाटतं. तेव्हा प्रीतम बोलत असतो की दादाने घाईघाईत घेतलेला निर्णय साखरपुड्याचा मला का पटत नाहीये, काहीतरी चुकतंय असं का वाटतंय? मी ओळखतो दादाला, दादा असा नाहीये, एवढ्या घाईत निर्णय घेणं आणि तोही इतका मोठा निर्णय, मला दादासोबत बोलावंच लागेल. तेव्हा तिथे अनुष्का पेढे घेऊन येते. तेव्हा प्रीतम अनुष्काला म्हणतो तू इथे का बरं आली? तर अनुष्का बोलते आमचा साखरपुडा ठरलाय ना म्हणून मंदिरात गेले होते, तिकडून प्रसाद आणला, हे घे. तेव्हा प्रीतम बोलतो मी गोड खात नाही. तरीही अनुष्काने जबरदस्ती प्रीतमला प्रसाद दिला. पण घडतं इथेच ट्विस्ट, कारण अनुष्काने त्या प्रसादमध्ये औषध मिळवलेले असतात. तेव्हाच प्रीतमला चक्कर यायला लागतात, म्हणून प्रीतम आदित्यकडे जातो आणि बोलतो रॉंग डिसिजन आहे तुझं. तेव्हा प्रिया बोलते काय झालं तुम्हाला, दारू पिले तुम्ही? तेव्हा प्रीतम बोलतो बेवडा नाहीये मी, पण दादा दारू पिलेल्यासारखे डिसिजन घेतोय. तेव्हा आदित्य प्रीतमची गच्ची पकडून प्रीतमला मारतो. तू मला प्रॉमिस केलं होतं ना की याच्यापुढे तू दारू पिणार नाही, जर आईला कळलं तर. तेव्हा तेव्हा प्रीतम बोलतो तुला आईची काळजी आहे, अनुष्काची काळजी आहे, पण या सगळ्यात पारूला तुम्ही दोषी का ठरवताय? परंतु प्रीतम म्हणतो तू त्या अनुष्कासोबत का साखरपुडा करतोय, तू ओळखतोस तिला एवढं? दुसऱ्या बाजूला पारू आहे दादा, तिच्यासारखी एवढी चांगली मैत्रीण मिळणार नाही तुला. पण दादा तुला आठवतंय तू त्या दिवशी पारूच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं, तिच्यासोबत फेरे घेतले होते. तेव्हा आदित्य प्रीतमला ढकलतो आणि प्रियाला बोलतो घेऊन जा याला, कळत नाहीये काय बोलतोय ते. तेव्हा आदित्य खूप चिडतो आणि म्हणतो आईच्या वाऱ्यात मी एकही शब्द ऐकणार नाही, निघ इथून. तेव्हा प्रीतम प्रियाला लोटून देतो आणि प्रियाच्या डोक्याला लागतं. परंतु सकाळी पारू प्रियाला बोलते एवढ्या टाईम तुम्ही झोपत नाही, तुम्हाला हे काय लागलं? परंतु प्रिया पारूला काहीही सांगत नाही. तेव्हा पारू बोलते तुम्ही काही लपवत तर नाहीये ना माझ्याकडून? तेव्हा प्रिया पारूला रात्री जे घडलं ते सर्व सांगून देते. तेव्हा पारू प्रीतमला उठवते, जे काही झालं ते विचारते. तेव्हा मात्र प्रीतम बोलतो काल रात्री माझ्याकडे अनुष्का आली होती, तिने मला प्रसाद दिला होता, तेव्हापासून मला चक्कर आले.